तुमचाही कांदा पीक आहे, पाटपाण्यावर असू द्या, मल्चिंगवर असू द्या, बेडवर असू द्या, सरीवर कशावर असू द्या, काय अडचण येते ना कमेंट्स करायची बिंदास. कारण मी स्वतः कांदा लागवड उत्पादक शेतकरी, माझ्या शेतात जे करतो तेच तुम्हाला सांगतो. मला जर अशा पद्धतीने अनुभव येतोय, तुम्हाला काय येऊ नये. शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी Milind Bhor, कांदा लागवड उत्पादक शेतकरी, स्वागत करतो तुमचं Milind Bhor आपल्या परिवारामध्ये. शेतकरी मित्रांनो, हा आहे माझा पावसाळी लाल कांद्याचा प्लॉट. हा झालेला आहे बरोबर 40 दिवसाचा. विश्वास बसणार नाही शेतकरी मित्रांनो, पण हा खरोखर झालेला आहे 40 दिवसाचा. आता महाराष्ट्र राज्यामध्ये भरपूर साऱ्या शेतकऱ्यांनी ह्या वर्षी जी काही पावसाळी लाल कांदा पिकाची लागवड केली होती, तर वातावरण असं झालं होतं की ढगाळ परिस्थिती, मुसळधार पाऊस, करपा, पीळ, कांद्याची मर होणे, सड होणे, अशा या वातावरणामध्ये आपल्या कांदा पिकाचं नुकसान झालं होतं. पण माझाही कांदा होता आणि आपल्या चॅनलच्या मार्फत मी प्रत्येक शेतकऱ्याला प्रत्येक दिवशी व्हिडिओमध्ये काही ना काहीतरी कांदा पिकाला नवनवीन करण्याची सुचवत होतो. काही फवारण्या असतील, काही खतं औषधं असतील, हे सांगण्याचा प्रयत्न करत असतो. मग मी 2 दिवसापूर्वी व्हिडिओ बनवली होती की माझ्या कांदा पिकाला पीळ रोगावर फवारणी, तर मला कशा पद्धतीने रिझल्ट आलेला आहे आणि कांदा पिकाला मी आतापर्यंत केलंय तरी काय, तर कशा पद्धतीने नियोजन केलंय याची संपूर्ण माहिती थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतोय. कांदा लागवड उत्पादक शेतकरी असाल, लागवडपासून तर काढणीपर्यंत तुम्हाला कोणतीही समस्या असू द्या, खाली कमेंट्स करायला अजिबात विसरायचं नाही. कारण मी माझ्या स्वतः जे कांदा पिकात करतो तर ते तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो आणि त्याच व्हिडिओ तुम्हाला दिसलेला असतात. पण होतं काय, मी जर एखादं औषध सांगितलं तर एखादं खत सांगितलं तर कांदा लागवड उत्पादक शेतकरी आहेत, पण कोण नेमकी कमेंट्स करतंय कळत नाही की हा मार्केटिंग करतोय, हा पैसे कमवायला लागलाय, अशा देखील कमेंट्स यायला लागल्यात. तर मला एकच सांगायचं आहे की आपल्याला ज्या पद्धतीने करता येईल तसं करायचं. पण माझं असं आहे की मी जे माझ्या शेतामध्ये करतो, मला जो रिझल्ट येतो तर मी त्यामध्ये त्या कंपनीचा किंवा त्या कोणाचा प्रतिनिधीचा नंबर अवश्य देत असतो, जेणेकरून मला जर फायदा झालाय तर शेतकऱ्याला फायदा झाला पाहिजे. कमी खर्चात कशा पद्धतीने शेतकरी आपला हा उत्पन्न काढेल आणि उत्पादन भरघोस निघेल याकडे मी जास्त प्रमाणात लक्ष देतो. तर मी याला लागवडीच्या आधीच पहिला खताचा डोस दिला होता, लागवड झाल्यानंतर पहिला दुसरा खताचा डोस दिला आणि आतापर्यंत माझा कांदा अशा पद्धती आहे. पाहू शकताय दांडमांड पोगर तयार व्हायला सुरुवात झालेली आहे, गाठही पकडलेली आहे, फुटवेही जोरदार जबरदस्त निघालेले आहे. आणि एकंदरीतच माझ्या कांद्याची परिस्थिती पाहता मी आतापर्यंत जे रेग्युलर शेड्यूल्ड मी बनवलेलं आहे, मी माझं स्वतःचं ज्या खत औषधांच्या फवारण्या केलेल्या आहेत त्या तुमच्यासमोर सांगितलेल्या आहेत. त्यामुळं एकदा अवश्य विजिट द्यायची Milind Bhor YouTube चॅनलला आणि कांदा पिकामध्ये नेमकी कोणत्या अडचण, कोणत्या समस्या आहे याकडे जाऊन टप्प्याटप्प्यानुसार मी व्हिडिओ बनवलेले आहेत. तुमचाही फायदा होणार आहे आणि भरपूर साऱ्या शेतकऱ्यांचा फायदा होणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, तुमचाही कांदा पीक आहे, पाटपाण्यावर असू द्या, मल्चिंगवर असू द्या, बेडवर असू द्या, सरीवर कशावर असू द्या, काय अडचण येते ना कमेंट्स करायची बिंदास. कारण मी स्वतः कांदा लागवड उत्पादक शेतकरी, माझ्या शेतात जे करतो तेच तुम्हाला सांगतो. मला जर अशा पद्धतीने अनुभव येतोय, तुम्हाला काय येऊ नये. त्यामुळं एकदा अवश्य विजिट द्या आणि आपल्या व्हिडिओ नक्की फॉलो करा आणि त्याच फवारणी नक्की करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.